सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला मग जाणूया आज कोणत्या जिल्ह्यामध्ये काय कांद्याला भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार एकशे चोपन्न क्विंटल. किमान दर मिळाला एकशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार नऊशे चौदा क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती सत्तावीस हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती वीस हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे तेरा रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती चौदा हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे सत्तर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार एकशे पासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे वीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सातशे पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक होती अकरा हजार सातशे.